हॅलो, हाय, नमस्ते, मी स्नेहा आणि स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण माहिती काय आहे, जास्त वेळ काही तुमचा घेत नाही आणि लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. मला वस्तू घ्यायची तर फार हौस आहे, पण वापरायची मात्र बिलकुलच नाही. वस्तू नवीन नवीन घेऊन ठेवत राहते, पण म्हणजे ते वापरणंच होत नाही आणि किंवा वेळ पण मिळत नाही. तुमच्याशी असंच होतं का? नक्की मला सांगा. चला तुम्हाला दाखवते. जास्त तर वस्तू नाही माझ्याकडे घेतलेल्या मी, पण जितक्या माझ्याकडे मोजक्या आहे ना, जे मे मेकअप प्रोडक्ट आहे किंवा मेकअपच्या वस्तू आहे तुमच्याशी मी शेअर करते. आणि चला म्हटलं आता दादाचं लग्न पण येत आहे, काही गोष्टी मी स्वतः शिकून घेते, कारण सारखं थोडी आपलं पार्लरमध्ये जाणं होतं, हो की नाही, बरोबर की नाही. तर म्हटलं चला थोडी थोडी काहीतरी प्रॅक्टिस करते आणि थोडा थोडं नवीन गोष्टी मी शिकत राहते. सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते, हे मी ना वॅक्स हीटर घेतलं होतं. म्हटलं वॅक्स वगैरे करायचं, वॅक्स स्ट्रीप आणून ठेवले आहे, क्रीम आणून ठेवली आहे, पण म्हणजे माझं वापरणं झालंच नाही. आणि याला दोन माणसं लागतात हाताला वगैरे करून द्यायचं असलं की, एका जणांकडून हे वॅक्स वगैरे करणं होत नाही. मग मी हे घेऊन ठेवलं आहे, एक दोनच वेळेस ट्राय केलं होतं, त्याच्यानंतर मग मी हे जसं घेतलं तसंच पडू दिलं, नंतर काही वापरलंच नाही. आणि स्ट्रीप जर माणसाने इतका मोठा गट्टा आणून ठेवला आहे मी स्ट्रीपचा, पण तो पण काही माझ्याकडून वापरणं झालं नाही. मग हे जसच्या तसंच आता याला मी किती एक दीड वर्ष झालं घेऊन, पण मग हे जसच्या तसंच पडून आहे, मग मी याचाही उपयोग केला नाही. अहोंच्या मागं लागून लागून मी हे हेअर ड्रायर घेतलं. म-, म्हटलं थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात केस वगैरे सुकवायसाठी घेतलं. याच्या आधी एक डीमार्टमधून मागवलं, ते काय माहिती घरातच कुठं गेलं, मग ते भेटलंच नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी मला नोवा कंपनीचं हे दुसरं आणून दिलं. खूप मस्त आहे, गरम थंडी हवा पण ती जितकी स्पीड वाढवायची असली ती स्पीड पण वाढते त्यांनी. आणि याचा पण वापर मी करत नाही, मोजून दोन चार वेळेस केला असेल, पण म्हटलं चला आता हेअर सेट वगैरे करायचं शिकते मी, म्हणूनच मग मी हा सगळा पसारा काढला होता, म्हटलं तुमच्याशी नक्की शेअर करते. आणि हे बघा, हे आहे स्ट्रेटनर. मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं, पण मग माझ्या ननद होत्या ना, मुंबईवाल्या ताई आहे, मग त्यांच्याकडे होतं, तर त्या म्हटलं माझ्याकडे आहे, मी तुला देईन. तर मग हे पण इनोवा कंपनीचं आहे आणि त्याचा पण मी वापर आणखीन केला नाही. आता मग हेअर कट तर मी केले ना, तुम्हाला तर माहितीच आहे, मी मागच्या वेळेस बटरफ्लाय हेअर कट केली आहे, स्टेप बटरफ्लाय माझी हेअर कट आहे ही. मागं मी पार्लरमध्ये जाऊन ही हेअर कट केली आणि त्यात तर मम्मीचे बोलणे माहितीच आहे. मम्मी मला म्हटली चांगल्या चुंगल्या केसाचा नाश करून आली. आणि माहिती का काही झालं, मी जेव्हा हेअर कट करायला गेली ना, त्यांनी मला स्टेप तर पाडून दिल्या, म्हटलं की आणखीन एक दोन स्टेप टाकलं ना की खूप छान दिसत. तर मग मी म्हटलं जाऊ दे आता हेअर कट केलीच आहे ना तर कशाला, म्हटलं आणखीन मला एक दोन स्टेप टाकूनच द्या. तर मग थोडे लांब होते ना, थांब ना बेटा तू खाऊन घे ना, मग थोडीशी स्टेप होते ना, तर मग त्यांनी मला आणखीन टाकून दिल्या, मग आणखीनच छोटे झाले. आणि केस माझे आधी इतके लांब यायचे, हे बघा आधी माझे केस असे म्हणजे स्ट्रेट यायचे सगळे इतके असे, पण आता थोडा स्टेप वगैरे पडलं तर थोडेसे कमी झाले आणि हलके पण केस झाले माझे. आधी कसं जाड वाटायचं, पण आता पण त्याची पोनी घातली ना मात्र की छान दिसते. हे बघा, हे अशी पोनी घातली ना की छोटीशी होती आणि लेअर पण येतात आणि छान दिसते. तुम्हाला कशी वाटते अशी घातल्याच्या नंतर नक्की सांगा. आणि इतक्यात माझं असं चाललंय की दादाच्या लग्नामध्ये मला लुक काय करायचं आहे, म्हणजे असे केस मोकळे सोडायचे. माझं चाललं की मस्त केस असे मोकळे सोडायचे, थोडी स्ट्रेटनिंग वगैरे करायची, एखादा नेकलेस घालायचा, छोटे छोटे मॅचिंग कानातले घालायचे त्यावरच. म्हटलं असं काहीतरी लुक आहे तर करून बघायचं. आणि सारखं पार्लरमध्ये कुठं जाणं होईल, मग माझ्याकडे स्ट्रेटनर आहे, म्हटलं थोडेसे केस वगैरे सेट करायचं शिकते. काल मी थोडी प्रॅक्टिस केली. <laughs> इकडे इकडे इथून इथून हाय कर, चले. मी कॅमेऱ्या पुढे बसली ना तर आमच्या आरूचंही सुरू राहतं हाय हाय हाय. चले इकडे इकडे येऊन कर, इकडे पिल्ला, इकडे इकडे दिसशील. चले हे बघ, हाय हाय. आरू काही खात होती, आरू चिवडा आणि पुऱ्या. आम्ही काल पाणीपुरी केली होती ना, त्याच्या पुऱ्या उरलेल्या होत्या, तर आरू खात बसली. आणि आम्ही म्हटलं निवांत मस्त व्हिडिओ वरच करायचा. आरूला आणून दिला की म्हणजे ती व्यस्त राहील तिच्या खाण्यामध्ये आणि मी माझा इकडे व्हिडिओ पण शूट करून घेईन. काल मी ना थोडी प्रॅक्टिस केली स्ट्रेट करायची किंवा असं फोल्ड करायची केस, म्हणजे असं झालं पाहिजे सेट म्हणून. पण माझ्याकडून काल काही हे झालंच नाही बरं, म्हणजे थोडंफार झालं. म्हटलं शिकते थोडं थोडं, सारखं सारखं पार्लरमध्ये कुठं जायचं ना, आपल्याकडे वस्तू आहे ना. आणि मी काही काही करत राहते सगळे माझे फेशियल वगैरे. मी बाहेर एकदा पण फेशियल केले, मी फक्त आयब्रो करायला जाते, एकदाच मी वॅक्स केलेला आहे. त्यानंतर बाकी सगळं मी घरीच करते. आणि फेशियल किट वगैरे असली की अहोनला घेऊन मागते, ते आणून देतात. मग एक किट मला दोन चार टाईममध्ये होऊन जाते, मस्त मोठी किट मागवत राहते. आतापर्यंत मी प्रोफेशनल फीलच्याच किट वापरलं आहे, आता ते संपलं. मेन्युक्युअर पेडिक्युअरचंही तेच होतं. घरी पण मी तेच करत राहते. मी काल पण एक छोटा ब्लॉग टाकलेला आहे की पायांची काळजी कशी घ्यायची, तेच मेन्युक्युअर पेडिक्युअर म्हणून आपण पार्लरमध्ये करत राहतो. पार्लरमध्ये पैसे खर्च न करता त्याच गोष्टी घरी होतात, तर मग मी घरीच करण्याचा प्रयत्न करते. आणि माझी हेअरकट तुम्हाला कशी वाटते? मी हे स्टेप बटरफ्लाय म्हणून केली आहे आणि पाठीमागून ही अशी काही दिसते, अशी दिसते. तर माझं चाललं होतं की दादाच्या लग्नामध्ये मस्त असे हेअर असे मोकळे सोडायचे. मी कधी आतापर्यंत केस मोकळे सोडले नाही कोणत्याच प्रोग्रामला, पण असं वाटतं ना हाऊस की स्वतःमध्ये कधीतरी आपण चेंजेस केले पाहिजे, काहीतरी स्वतःमध्ये थोडं इम्प्रूव्हमेंट, थोडंसं लुक चेंज केलं पाहिजे. त्यासाठीच मग मी हेअरकट तर करतच राहते, पण कधी मोकळे सोडत नाही. असं एखादा चॉप वगैरे लावून घेत राहते केसांना. पण म्हटलं मस्त असे केस जर मोकळे सोडले, एखादा छोटंसं नेकलेस त्याच्यावर मॅचिंग कानातले जर घातले तर छान दिसेल ना. चला, आणि मी माझं चाललं की हळदीला घागरा वगैरेच घालायचा, आणखीन लग्नाला काय घालायचं आणखीन ठरवलं नाही. मी जो एक घागरा शिवला होता साडीचा, चला मी तुम्हाला तो घागरा दाखवते. आणि हे बघा, मी म्हणते ना मी प्रोडक्ट घेऊन ठेवते पण वापरत नाही. पुन्हा हे स्टीम घ्यायची मशीन आहे. जर आपण स्क्रब केलं, फेशियल केलं तेव्हा आपण हे स्टीम घेतो. ब्लॅक हेड्स राहतात, व्हाईट हेड्स राहतात, रिमूव्ह करायला उपयोगी ठरतं. पण घेऊन ठेवलं याचाही उपयोग मी करत नाही. फक्त मुलांना वाफ द्यायला काढली होती काल परवा, म्हणून त्याच्यात पाणी भरून आहे आणि ही जसच्या तशीच आणखी पडलेली आहे. आता हिला पण पॅक करून मला ठेवावं लागेल. आणि मी जो घागरा घालणार आहे ना, चल तुम्हाला म्हणजे ट्राय करून दाखवते की मी कसं शिवला होता आणि मला ते लुक कसं वाटतं कसं नाही तुमच्याशी मी शेअर करते. तुम्ही नक्की सांगा मला कसं वाटेल आणि केस कसे वाटतात, छान वाटतात की नाही, मला मोकळे सोडले ते पण मला नक्की सांगा. तुम्हाला मी घागरा वेअर करून दाखवते. म्हणजे आता मला बघावं पण लागेल ना, तेव्हा माझं वजन खूप कमी होतं, आता माझं वजन समजा वाढलंय तर तो मला येतो की नाही म्हणजे घालून बघावे लागेल. आणखी माझे एक दोन ब्लाऊज शिवायचे आहे ते पण शिवून घ्यावे लागेल. दादाच्या लग्नाची ही सगळी तयारी आहे आणि लुक वगैरे आपण कसा करायचा त्याची पण प्रिपरेशन माझी इकडे सुरू आहे. चला आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला केस पण सेट करून दाखवेन की मला प्रॉपर जमतात की नाही करणं. व्हिडिओवर नवीन असाल, नवीन व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटन पण दाबा, म्हणजे तुम्हाला सगळेच आपले नोटिफिकेशन पण भेटून जाईल. चला मग तुम्हाला घागरा आता वेअर करून दाखवते.
मग हा असा काही आहे माझा इकडे घागरा जो मी घरी स्टिच करून घेतला. तर माझ्याकडे साडी होती, थोडीशी तिच्या जे प्लेट्स आहे ना त्या कमी पडायच्या, तर म्हटलं चला याचा येल्लो रंग आहे, हळदीला वगैरे घालायला कामी पडेल, म्हणून मग मी इकडे घागरा शिवून घेतला. आणि साईडलाच मोरांची अशी छान अशी डिझाईन आहे जी हातावरही आली आहे आणि पाठीवर पाठीमागून बॅक साईडला गळ्याला सुद्धा डिझाईन आलेली आहे. मग मी हा घागरा घरीच स्टिच करून घेतला होता. आणि चला हा माझ्याकडे एक नेकलेस आहे, याच्यावर परफेक्ट मॅच तर होत नाही, ह्या साडीवर वगैरे येतो कास्ट्यावर, पण चला म्हटलं याच्यावर थोडंसं घालून दाखवते तुम्हाला कसा वाटतोय कसं नाही. असा काही हा घागरा आहे, खूप मोठा छान त्याला घेर पण आलेला आहे आणि मस्त असा घागरा आहे. तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा, कसा शिवला मी, तुम्हाला कसा वाटलाय बघा. तर मग घागरा घातल्यानंतर अशी काही मी दिसत होती आणि नेकलेस पण मग त्याच्यावरती वेअर केला. कसा वाटतो नक्की तुम्ही सांगा, चांगला वाटतो की नाही. तर आणखी तर मी मेकअप वगैरे काही केला नाही, जसं माझं डेली वगैरे आहे मी तसंच शेअर केलं आहे. आणि फिल्टर वगैरे मी कॅमेऱ्याला बिलकुल लावत नाही, जे माझं ओरिजिनल असतं तेच मी इकडे दाखवत राहते. चला तर मग आता इकडे घागरा पण काढून ठेवून दिला आणि चला म्हटलं थोडेसे हेअर सेट करते. तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय सेट केल्याच्या नंतर. हे बघा, हे माझ्याकडे वस्तू आहे, मी भरपूर घेऊन ठेवलं पण उपयोग करत नाही. चला म्हटलं थोडंसं सेट करून बघावं. असं केलं ना की केस एकदम छान असे स्ट्रेट वगैरे होत राहतात. आणि जे स्ट्रेटनर आहे माझ्याकडून त्यांनी पण मी थोडेसे केस वगैरे सेट करायचं आता शिकते, आतापर्यंत मला येत नव्हते. तुम्ही पण नक्की बघा कसं करते, समजा मी जमलं की नाही मला ते पण सांगा. आणि चला आता व्हिडिओचा एंड इथंच करते, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.